अकोला लोकसभा मतदारसंघात उमेदवारांनी बजावला मतदानाचा हक्क. आज 26 एप्रिलच्या सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली असून उमेदवारांनी पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला आहे. अकोला लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत असून ज्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांनी पत्नीसह सीताबाई कॉलेज येथे, तर भाजपचे अनुप धोत्रे यांनीही पत्नीसह पळसोबडे येथे, तसेच वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar यांनीही पत्नीसह पोद्दार कॉन्व्हेंट येथे आपला मतदानाचा हक्क बजावलाय.
आज जी लग्नाची तीथ म्हणतो आपण ती खूप दाट आहे. अनेक नवरदेव यांनी सकाळी 7 वाजता येऊन मतदान केलेलं आहे. त्यासोबतच जे वराती आहेत, जे बाहेरगावी जाणार आहे, ते प्रथम मतदान करून येत आहेत. आज आपण पाहू शकता की 7 वाजताच एक उत्साह जो सगळ्याच मतदान केंद्रावर आहे. मला जिथनं जिथनं कॉल येऊन राहिले ते सांगत आहे की मतदान केंद्रावर खूप मोठी गर्दी आहे. ही एक लोकशाहीची विजय आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण यामधून दिसत आहे. जास्ती मतदान होणं हे डेमोक्रेसीसाठी खूप चांगलं लक्षण आहे.
मतदारांना काय आव्हान करता?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की आपण मतदान करा. आज मतदान शोधण्यासाठी इलेक्शन कमिशननी त्यांची वेबसाईट असेल, ॲप्स असतील, असे अवेलेबल केलेले आहेत. सगळे पक्षही त्यांच्या त्यांच्या परीने मतदान जास्ती कसं होईल याकरिता प्रयत्न करत आहे आणि या माध्यमातूनच जास्तीत जास्त मतदान होणार आहे. तरी कोणीही मतदानापासून वंचित नाही राहणार याकरिता मी सगळ्यांना विनंती करेन.
मी आज तर जिल्ह्यातील सगळ्या जनतेना आज पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने मतदान करावं. तो एक आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून भेटलेला एक खूप मोठा अधिकार आहे आणि त्याच्यावरच आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरतं. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला आवाहन करेल की त्यांनी मतदानाला यावं, ही एक विनंती करेल. बहुतेक आजचं जे एकंदरीत वातावरण पाहतोय मी, थोडंसं आज उकाडा नाही आहे, थोडंसं स्लाइटली थंडीचं वातावरण आहे, तर मला वाटतं की मतदान होईल. आणि आता जर आज अकोल्यात पाहिलं की मी पहिल्यांदा इतक्या वर्षात पाहतो की इतक्या सकाळीसुद्धा लोकांमध्ये उत्साह, म्हणजे 7 वाजता लोक सगळीकडे रांगा लागलेल्या आहेत. हे चित्र आपण याच्या पहिले कधीच अकोल्यात पाहिलं नाही आणि मला वाटतं ही येथील बदलाची नांदी आहे. इथनं बहुतेक अकोल्यातील राजकारणाचा निश्चित नवीन पैलू, नवीन टप्पा सुरू होतो असं दिसतं आहे. सध्याच्या चित्रात तर असं काही वाटत नाही की दोन्ही कॅन्डिडेटची थेट लढत आहे. आम्ही प्रसार, प्रचार आणि लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये यांच्या खूपच पुढे आहे. म्हणजे मागच्या 8 दिवसाचं चित्र पाहिलं तर मला वाटते दोन्ही उमेदवार ऑलमोस्ट त्यांनी नांग्या टाकल्यासारखं दिसत होतं. सभा बंद होऊन गेल्या होत्या, कुठेही ते प्रसारात प्रचारात नव्हत्या. आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत मोठमोठ्या सभा चाललेल्या आहेत. म्हणजे आमच्या शेवटच्या ज्या 3 दिवसात झालेल्या सभा होत्या तर देश पातळीवरचे जे नेते आले दुसऱ्या पक्षाचे त्यांच्यापेक्षा जास्ती मोठ्या सभा आम्ही नुसतं साध्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर इथं केल्यात.
कुठल्याच राजकीय पक्षाने घेतला नाही. मग ती काँग्रेस असेल, NCP असेल, ब्रेकअप NCP आणि NCP, त्याच्याचबरोबर शिवसेना असेल, ब्रेकअप शिवसेना असेल, BJP असेल, यांनी महाराष्ट्रातल्या 3/4 भागामध्ये कोकण आणि विदर्भ आपण जर सोडला तर ऊस हे मेन क्रॉप आहे किंवा त्या संदर्भातला असणारा इथेनॉलचा जो प्रश्न होता तो उल्लेखच केला जात नव्हता किंवा साईडट्रॅक केला जात होता. त्याला आम्ही असणारा फोकल इश्यू असणारा त्या ठिकाणी केला आहे आणि तो फायदा आम्हाला होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.